ताई, तुनं घेतलं ना सर्व सामान? काही राहिलं तर नाही?
नाही हो दादा, माई एकच bag होती, घेतली मी ना.
कोणी आलं नाही का तुला घ्यायला आतापर्यंत?
भाऊ येणार होता माया, आतापर्यंत आला नाही.
तुनं सांगितलं होतं का तू येणार आहे म्हणून?
हो, सांगितलं होतं ना मी. पत्र पाठवलं होतं मी मागच्या महिन्यामध्ये. त्याच्यामध्येच मी लिहून पाठवलं होतं की मी भाऊबीजीच्या दिवशी रात्रीपर्यंत येणार आहे, कोणाला तरी घ्यायला पाठवून देन म्हणून. तर माझा भाऊ येणार होता, मला पत्र आलं होतं.
ठीक आहे, मी थांबतो थोड्या वेळ तुया भाऊ येतपर्यंत. रातच्या वेळेस इथं थांबणं बरोबर नाही. चल तू.
हो ना, इथं रात्रीच्या वेळेस थांबणं बरोबर नाही आहे. jungle इलाका आहे. इथं रात्रीचे जंगली प्राणी फिरते. इथं खूप भीती राहते.
ए भाऊ, लवकर चल रे बाबा, इथं जास्त वेळ थांबू नाही शकत आपण.
तर मग का या एकट्या पोरीबाळीला इथं सोडून द्यायचं का रात्रीच्या वेळेस? मग का तुही बहीण आहे का? ज्याची बहीण आहे त्याला तर परवा नाही, तो आतापर्यंत घ्यायला नाही आला तिले, तर तू थांबून राहिला इथं आम्हाला घेऊन. माई बहीण नसली तरी कोणा ना कोणाची तर ते बहीण आहे ना. तर माई बहीण या ठिकाणी असती तर मी तिला एकटं सोडून गेलो नसतो. तेही कोणाची बहीण आहे? आपलीच बहीण आहे. आपण तिच्यासाठी थांबलं पाहिजे थोडा वेळ. ना तुम्हाला थांबायचं नसन तर उतरा आताच्या आता, न जा पैदल पैदल.
ठीक आहे, आता थांबा लागनच. दादा, तुम्ही जा ना, मी थांबतो इथं.
नाही व बाई, एकटी पोराबाळाले घेऊन कशी थांबशील तू? नाही, मी थांबतो थोड्या वेळ तू या भाऊ येतपर्यंत.
मम्मी, मामा आला. दादा, आला माझा भाऊ. किती वेळ झाला हो बाई आली तर? मला थोडा उशीरच झाला. ह्या काठचा रस्ता थोडा बंद होता म्हणून थोडं फिरून यावं लागलं मला. हो, थोडा वेळ झाला आहे, पण हे दादा थांबले माझ्यासाठी आतापर्यंत. धन्यवाद जी भाऊ तुमचे, ना तुम्हा सर्वांचे पण धन्यवाद. तुम्ही माझ्या बहिणीसाठी एवढा वेळ थांबले इथं.
त्यात काय धन्यवाद? आमची बहीण राहिली असती तर आम्ही थांबलोच असतो. तुमची का ना आमची का, सर्वांच्या बहिणीसारख्याच. हो, बरोबर आहे. एवढ्या रात्रीचं ह्या पोरीबाळीले आणि यांच्या पोरांले कसं एकटं सोडलं असतं, म्हणून आम्ही थांबून राहिलो. मला दुसऱ्या गावात जायचं आहे म्हणून, नाहीतर ह्या पोरीले मी ना घरीपर्यंत सोडून दिलं असतं भाऊ.
हो जी, तुमचे खूप खूप आभार.
चला, आता निघतो आम्ही, उशीर होऊन राहिला.
हो हो, या मग तुम्ही. दादा, तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढे वेळ माझ्यासाठी वाट पाहिली म्हणून. तुमच्या सर्वांले पण खूप खूप धन्यवाद.
नाही व बाई, असं काही नाही.
हो ना.
चला, येतो आता.